लगेच जवळ येऊन व्हिडिओ करतो बोलणार. जोहार, जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेनामार्फत जे तळोदामध्ये जे शिवसेना कार्यालय हे अतिक्रमण करून बांधण्यात आले, त्याला हटवण्यासाठी आम्ही भारत आदिवासी संविधान सेना यांच्यामार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपालिका यांना दिलं. कारण विधान परिषद सदस्य हे जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करत आहे. कारण आता काही दिवसापूर्वी आम्ही जमिनासंदर्भात यांना आव्हान केलं होतं, जमिनाचं तुझ्याकडे जे प्रूफ असेल त्यांच्यासोबत घेऊन ये व पत्रकार परिषदमध्ये स्पष्ट करून दाखव, परंतु हे आले नाही. म्हणून आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालय नंदुरबार आणि तळोदामध्ये इथं यांना हटवण्यात यावे या मागणी संदर्भात मुख्य कार्य कार्याधिकारी यांना दिले. या दहा दिवसात हे कार्यालय नाही हटणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत तीव्र आंदोलन करू व रास्ता रोको करू. कारण पदाचा गैरवापर करून कुठेही अतिक्रमण करतायत. काही आमचे आदिवासी कोट्यामधून आमदारकी संख्या वाढत होती, त्याच्यामध्ये पण यांनी अतिक्रमण करून आमचा एक आमदार कमी करून घेतला व स्वतःच्या स्वतःच्या नाव स्वतःच्या अस्तित्व टाक करण्यासाठी हे तिथं आमदार म्हणून जाऊन बसले. हे स्वतः सांगत होते, मी कोणाचं उष्ट खात नाही. मग हे आदिवासीचं उष्ट का खाल्लं तू? तीन वर्षे असता बाकी असून तू का आदिवासीचं उष्ट खाल्लं, हे आम्हाला चंद्रकांत रघुवंशी यांना विचारायचे. लवकरात लवकर शासन यांच्यावरती कारवाई नाही करणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना इथं रस्ता रोको, रस्ता चक्का जाम करू. शासन प्रशासन याची दखल घ्यावी. जोहार, जय आदिवासी.